केला, काय सांगाल?
आपण बघू बघू शकता ज्याप्रमाणे मोठा गाजावाजा झाला होता की काँग्रेसची बरीच मंडळी भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत, पण काल जी मंडळी प्रवेश केली त्यामध्ये फक्त आमचे जे बी आर काका जे जिल्हाध्यक्ष होते तीच गेलेले आहेत. बाकी मंडळी यापूर्वीच डी पी सावंत साहेबांनी यापूर्वीच आपण बघू शकता त्यांची दस्ती टाकलेले फोटो व्हायरल झालेले आहेत. देवसरकर साहेब, डॉक्टर अंकुश देवसरकर पण तिकडेच होते. त्याच्यामुळं जेवढ्या मोठ्या गाजावाजा करून हा कार्यक्रम घेण्यात आला तो कार्यक्रम तेवढा मोठा झाला नाही असं मला वाटतं.
माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण सांगितलं की स्थानिक नेतृत्व कमी पडते म्हणून प्रदेश नेतृत्व करावं लागेल.
निश्चितच स्थानिक नेतृत्व कमी पडते असं ते म्हणत असतील तर आमची काँग्रेसवाल्यांचीच धसकी त्यांना आहे, म्हणूनच आज त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांचा शंकानाद करण्यासाठी मा देशाच्या केंद्रीय मंत्र्याला त्यांना बोलावं लागतं. आज काँग्रेस पक्ष सक्षम आहे आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आम्ही काँग्रेस जन दाखवून देऊ की नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेस किती मोठ्या प्रमाणात सक्षम आहे.